Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
शिवसेनेचे शहर प्रमुख तथा अहमदनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक दिलीप सातपुते यांची अहमदनगर जिल्हा नियोजन समितीवर निवड झाली आहे. दिलीप सातपुते हे कट्टर शिवसैनिक आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर एकनाथ शिंदेंच्या गटात भक्कमपणे उभे राहिलेले पहिले कार्यकर्ते हेच सातपुते होते. स्वर्गीय अनिल राठोड यांच्या भगव्या तालमीत घडलेलं निर्भीड नेतृत्व म्हणून सातपुतेंकडे पाहिले जाते. सामाजिक भान जपणाऱ्या व गरजवंतांच्या मदतीला धावून येणाऱ्या नेत्यांच्या यादीत सातपुतेंचा अव्वल क्रमांक असतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी सुरू केलेली सेवा म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून सातपुते यांनी अनेक रुग्णांची सेवा केली आहे. सातपुतेंच्या निवडीचे शहरभर कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे.